मराठा कुणबी ओबीसी वादामुळे ओबीसी नेते राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यात सुरू असलेल्या वार पलटवारामुळे राज्यातील राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. आता भुजबळांचा मतदारसंघ असलेल्या येवला लासलगाव मतदारसंघातील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी छगन भुजबळांना डिवचलंय. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू आणि डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांपासून मंत्री भुजबळांना विचारांचा विसर पडला आहे. आज खालच्या पातळीवर जाऊन मराठा समाजावर टीका केली जाते, त्यामुळे आम्ही त्यांना पुस्तके हे भारतीय पोस्ट डाक विभागामार्फत पाठवलेत. या पुस्तकांचे भुजबळांनी वाचन करत महात्मा फुले, राजर्षी शाहू आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचं अनुकरण करावं अशी मागणी केली असून भुजबळांनी पुस्तके वाचले किंवा नाही वाचले हे त्यांच्या भाषणातून कळेल आणि आम्हाला त्याची पोचपावती नको असं वक्तव्य करण्यात आलंय.
सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या संदर्भात मंत्री छगन भुजबळ हे जाहीरपणे विरोध करतायत आणि विरोध करत असताना कुठेतरी अशी जाणीव होते की छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा त्यांना विसर पडलेला आहे. कारण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन ते मराठा समाजावरती टीका करत आहेत आणि म्हणून आम्ही येवला लासलगाव मतदारसंघाच्या सकल मराठा समाजाच्या वतीने व इतरही सर्व समाजाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही पुस्तकं मंत्री भुजबळ साहेब यांना भेट म्हणून पोस्टाच्याद्वारे पाठवलेले आहे. आता पोस्टाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की त्याची पोचपावती तुम्हाला मिळेल, पण आम्ही पोचपावती न घेता त्यांना असं सांगितलं की हे पुस्तकं जर भुजबळ साहेबांना मिळाले आणि त्यांनी ते वाचले तर त्यांच्या भाषणातून आम्हाला कळेल की आमचे पुस्तकं त्यांना मिळाले की नाही मिळाले.